विशाल आणि ओमकारची रितेश देशमुखने घेतली शाळा, त्यांच्या दादागिरीवर लावला FullStop. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसच्या घरात सध्या वादाचा धूर निघत आहे, पण यावेळचा धमाका स्पर्धकांनी नाही तर स्वतः शोचे होस्ट रितेश देशमुख यांनी केला आहे. भाऊचा धक्का या स्पेशल एपिसोडमध्ये रितेश देशमुख यांनी घरातील माहोल आणि धक्काबुक्की पाहून विशाल आणि ओमकार या स्पर्धकांची चांगली शाळा घेतली. रितेश देशमुख म्हणाले, आपल्याकडे दोघे आहेत ज्यांना बोलण्यासाठी काहीच नाही, फक्त मारामारी आणि स्वतःच्या बॉडीचा ताकदीचा प्रचंड माज आहे. एकमेकांच्या अंगावर धावून जायचं, धक्काबुक्की करायची, धमक्या द्यायचं, हेच आदर्श तुम्ही प्रेक्षकांना देणार आहात का? अशा शब्दात रितेश भाऊंनी आपली नाराजगी व्यक्त केली. रितेश भाऊ म्हणाले, विशाल आणि ओमकार नीट ऐका, हे घर आहे, रस्त्यावरचा नाका नाही जिथे तुम्ही तुमची दादागिरी चालवाल. लक्षात ठेवा, हे माझं घर आहे आणि इथे दादागिरी नाही तर फक्त भाऊगिरी चालणार. तर तुम्ही भाऊच्या धक्क्यासाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.